श्रीमान योगी भाग 58वा आपण ऐकत आहात शिवभारत. राजे राजगडाच्या पायथ्याशी आल्याची बातमी जिजाऊ साहेबांना मिळाली. कैक महिन्यांनी राजे राजगडावरती येत होते. अनेक मोहिमा पार पाडून संकटांना तोंड देऊन राजा येत होते. राजगडावरती एकच आनंद ओसंडत होता, कारण अफजल खान वधाच्या आधीचा काळ धरला जवळजवळ वर्षभर जिजाऊ साहेबा राजांच्या काळजीत होत्या. निवांतपणे असे राजे आताच भेटणार होते, कारण अफजल खानाचा वध आणि नंतर सिद्धी जौहरचा पन्हाळ्याला वेढा आणि नंतर पावनखिंड गजापूरची यामध्ये झालेला रणसंग्राम आणि त्यानंतर मात्र राजे प्रथमतः राजगडावरती येत होते. गडाच्या प्रथम दरवाजाचा नगारा वाजला. पुतळाबाई साहेबा राणीसाहेबांनी संभाजीराजांना कपडे करून त्यांना मासाहेबांच्या महालात आणून सोडलं. जिजाऊ साहेबा संभाजीला म्हणाल्या, शंभूराज, तुमचे आबासाहेब येत आहेत, त्यांना सामोरे जा. संभाजीराजे हुजऱ्याबरोबर बाहेर आले. मोरोपंत, पिंगळे, सोनोपंत सारे तयार होते. सर्वांचं शंभूराजे वडिलांचं स्वागत करायला वाड्या बाहेर आले आणि बालेकिल्ल्याच्या दरवाजात राजा आलं. त्यांची नजर शंभूराजांवरती गेली. राजांनी शंभूराजांना कवटाळलं. त्यांना उचलून घेऊन राजा बालेकिल्ल्यात आलं. जिजाऊ साहेबांना पाहताच राजा थांबलं. शंभूबाळांना त्यांनी खाली उतरवलं. राजांनी जिजाऊ साहेबांचं पाय शिवलं. जिजाऊ साहेबांनी राजांना मिठीत घेतलं. जिजाऊ साहेबा उद्गारल्या, शिवबा मासाहेब, तुमच्या आशीर्वादानं आम्ही सुखरूप परत आलो. राज, आमची प्रत्येक रात्र इकडं वैऱ्याची होती आणि वैऱ्याची गेली. खरं सांगू मासाहेब, आम्हाला स्वराज्याची आता काळजी वाटत नाही, कारण दप्तरावर तर आपलं लक्ष आहेच. प्रसंग पडला तर आपण मोहिमेला सुद्धा सज्ज होता, हे आम्हाला नवीन समजलं. जिजाऊ साहेब लाजल्या. त्या म्हणाल्या, आई झाला असताना म्हणजे कळलं असतं. पन्हाळ्यावरती अडकून पडलात, काही सुचेना म्हणून स्वतः निघालात. तेवढंच नव्हे तर आम्ही वेढेत असता शास्ता खानावरती फौज पाठवलीत, ते ऐकून तर आम्ही धन्य झालो. चला राज, पुष्कळ बोलायचं आहे, विचारायचं आहे. जिजाऊ साहेबांच्या राज वाड्यात आलं. सायंकाळी जिजाऊ साहेबा आणि शिवाजी राजा बोलत बसलोत. शेजारी महादेव उभा होता. राजा म्हणाला, मासाहेब, हा तुमचा नजरबाज वेळीच गडावर आला नसता तर मात्र प्रसंग बाका होता.
जिजाऊ साहेब म्हणाल, राजा एवढे नजरबाज सोडले पण कोणीच आत जाऊ शकलं नाही, सारं परत आलं. महादेवला राजा म्हणाला, महादेवा, अरे आम्ही कुठे असलो तरी तू आमचा पता लावू शकशील यात आम्हाला संशय नाही. तेव्हा आजपासून आम्ही तुझं नाव नजरबाजांच्या यादीतून कमी करत आहोत. जिजाऊ साहेबा राजांकडे पाहत होत्या. महादेव घाबरला होता. तो म्हणाला, महाराज. महादेव राजा हसलं, आता आमची जबाबदारी वाढते आहे. आमच्याजवळ तुझ्यासारखी हरहुन्नरी माणसं असायला हवी. कोणता प्रसंग केव्हा येईल हे सांगता येत नाही. तेव्हा यापुढे तुझी नेमणूक आमच्या खास रक्षक दलावरती करीत आहोत. इतक्यात नेताजी पालकर कान्होजी जेधे आल्याची वर्दी आली. नेताजी राजांच्या सामोरे जायला भीत होतं. पन्हाळा गडाचा वेढा नेताजी फोडू न शकल्यामुळे राजांच्या समोर यायला नेताजी कचरत होतं आणि त्याचमुळं कान्होजींना घेऊन नेताजी गडावरती आलं होतं. कान्होजींच्या असं नेताजी महालात आलं. मुजरा करून दोघं उभं राहिलं आणि नेताजी राजांची नजर टाळीत होतं. मासाहेब, राजा म्हणाल, आमचं सेनापती आमच्या समोर यायला संकोच करतात, म्हणूनच कान्होजीचं पाठबळ घेऊन नेताजी काका हजर झाले आहेत. कान्होजी गडबडीत म्हणाला, आपण येणार म्हणून बातमी आली, गडावर यायला निघालो होतो, वाटत नेताजी भेटलं, मिळून आलो. कान्होजी, इतक्या सहजासहजी का सांगाती सापडतात? नेताजी, आम्ही जेव्हा हुकूम पाठवला तेव्हाच पन्हाळा गाठला असता तर वेढ्यात 2 महिने आम्हाला खिचपत पडावं लागलं नसतं. तुमच्याही फौजेची झालेली हानी, झालेला पराभव आम्हाला पाहावा लागला नसता. लढाई क्षणाला महत्त्व असतं, क्षणाचा अवधीसुद्धा जय आणि पराजय ठरू शकतो. तिथं असं गाफील राहून चालत नाही. कसूर नसेल तर जय पराजयाचं आम्हाला काही वाटत नाही. तुम्ही शहापूरचा केलेला पराक्रम आम्ही ऐकला आहे. त्या धाडसाबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्या बोलाने नेताजींना धीर आला. त्यांच्या चेहऱ्यावर परत हास्य विसरलं. राजा म्हणाल, त्याही पेक्षा एक कामगिरी अशी बजावली की ज्यासाठी 100 गुन्हे माफ हवेत. खुद्द मासाहेब आमची सुटका करण्यासाठी निघाले होत्या, त्यांना तुम्ही परावृत्त केलं, आमचं छत्र राखलं. कान्होजी, मासाहेबांच्या देखत तुम्हाला एक विनंती करायची आहे. आज्ञा कराय महाराज. कान्होजी, अफजल वधानंतर आम्ही तुम्हाला आमच्या दरबाराचं मानाचं पहिलं पान दिलं होतं, आठवतं जी?
पन्हाळगडावर आम्ही वेढ्यात सापडलो होतो. सुटकेचा मार्ग काही दिसत नव्हता आणि महादेव गडावरती अचानक अवतरला. गड सोडण्याचा बेत पक्का झाला. बाजीप्रभू देशपांडे आज आठवण झाली तरी मन कालवत. त्यांनी आमची जोखीम उचलली आणि गडावर तुफान असता आम्ही गड सोडला. पन्हाळ गड्यापासून खेळण्यापर्यंत 14 कोसांचं अंतर. दिवस रात्रीची उपासा तापासाची, चिखला पाण्याची कशाची पर्वा न करता आमची पालखी अखंड पळवली जात होती. घोड खिंडीजवळ मागून आलेल्या गनिमांची आम्हाला गाठलं. प्रसंग बाका खेळण्याला सूर्य वेढा देऊन बसलेत याची कल्पना नाही. मागं पुढं प्रबळ शत्रू उभा होता. अखंड 7 प्रहर धावलेली उपाशी बांदल सेना घेऊन बाजी खिंड लढायला सज्ज झालं. आम्हाला म्हणाल, राज तुम्ही गडावर जा. तुम्ही पोहोचल्याची तोप ऐकू येईपर्यंत एकाही गनिमाला पुढं सोडणार नाही. साहेब कामी आम्ही मरतो. निम्या शिबंदीनं आम्ही गड गाठला, पण बाजी निम्या शिबंदीसह खर्ची पडलं. कोणीच वाचला नाही. राजांच्या बरोबरच ते ऐकणाऱ्यांचं डोळं पाण्याने भरलं होतं. स्वतःला सारून राजा म्हणाला, कान्होजी, बाजी तर गेलं, पण त्यांचा पराक्रम, त्यांचं सार्थक कसं व्हायचं? आमच्या दरबाराचं पहिल्या मानाचं पान बाजीच्या घराण्याला मिळावं अशी आमची इच्छा आहे. अर्थात तुमची इच्छा असेल तर. कान्होजी हसलं. मग राजा त्यात एवढा विचार कसला करता? अहो, बाजीच्या पराक्रमापुढं तुमचे पाय आम्हाला दिसले. आम्ही आनंदानं पहिल्या पानाचा मान सोडतो. राजा उठलं. कान्होजींना अत्यंत आदरानं मिठी मारली. मारीत राजा म्हणाल, खोट्या मानासाठी हवी ती लाचारी पत्करायला मागं पुढं न पाहणारे आपण मराठे. कान्होजी, तुमच्या ह्या कृत्यानं तो कलंक धुवून निघाला. नेताजी म्हणाल, महाराज, चाकणला संग्रामदुर्गावरती शास्तखानानं वेढा घातलाय. फिरंगोजी आज 1.5 महिना गड लढवित आहे. त्यांना तातडीनं काहीतरी मदत करायला हवी. आमच्या लक्षात आहे, आपण त्याचा उद्या निर्णय करू. निदान आजचा दिवस तरी आम्हाला मासाहेबांच्या संगतीत काढू द्या. सोयराबाई आत आल्या. त्या म्हणाल्या, ताट करून देत ना? जरूर, आज आनंदाचा दिवस आहे नेताजी. कान्होजी हे आमच्याबरोबर पंक्तीला बसतील. रात्री पंगत बसली होती आणि पंक्तीवर नजर ठेवण्यासाठी समोर पाटावर जिजाऊ साहेबा बसल्या होत्या. जेवता जेवता राजा एक एक आठवण सांगत होते आणि सारी पंगत भान हरपून राजांचा बोल मनात साठवीत होत्या. आणि पावन झाला तो राजगड. त्या राजगडाने मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवराय आणि त्यांच्या मावळ्याचं बोलणं मात्र तो राजगड मात्र ऐकत होता. आज देखील युगानुयुगे एक एक पत्थर मात्र तिथला सांगतोय, माझा राजा नेमका कसा होता माझ्या राजाचा इतिहास? माझ्या राजाने या स्वराज्यासाठी, रयतेसाठी नेमकं कशा प्रकारे मात्र आपलं योगदान आणि आपलं सर्वस्व पणास लावलं होतं. जय भवानी, जय शिवराय.